बाबा, गरिबी म्हणजे काय र?
बाळा, आता काय सांगू तुला?
बाबा, आईने जेवायला बोलवलंय.
ना super Sena beat boy lazy girl statue.
अगं ए तायडे, खाली खेळ की.
मी नाही खेळणार, माझे बाबा लय भारी.
तुला सांगून ठेवतोय, माझं पैसे लवकर दे.
गरिबी लय वाईट असते रे, माणसाला मजबूर करते.
आणि पैसे जर नाही दिलं तर तुला तर माहीतच आहे सावकार कसा वसूल करतोय ती.
अरे मेलेल्या माणसाच्या मड्यावरचं टाळूच लोणे खाणारा माणूस तो.
पण सकाळी सकाळी तायडीने जे विचारलं ते ऐकून काही चिरचिर झाले बघ.
असंच असतं रे, बापाचं काळीजच असं असतंय.
तुझे येऊ दे जरा शहारा, घे मिठीत रे तू साजना, झोंबू दे प्रीतीचा वारा. का रे असा दुरावा, का रे असा दुरावा, हा खेळ भावनांचा.
सगळ्यांची मामा घरी येतात, तू का नाही येत?
नंतर आई गेली. आईनं जाताना सांगितलं, तुका ही काळ्या आईची सेवा कर, ही तुझी सेवा कर.
सावकार, आम्ही तुमचं कर्ज घेतलंय म्हणून काय तुम्ही आमची इज्जत विकत घेतली नाही?
या गावातल्या बाईच्या पदराला हात घालायचा तुझा अधिकार नाही.
डेपुटी, तुला बघून घे.
तुमच्याशिवाय कोणी बी नाही हो आम्हाला.
होय का, तो तुझा नवरा ज्ञान बा वेळेवर कामाला येत नाही.
स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचं नुकसान करणाऱ्यातलं मी नाहीये.
सकाळपासनं टिटवी वरडून गेली बघा, तेव्हापासनं नुसती रुखरुख वाढल्या. तिला दवाखान्यात नेऊन आणायला पाहिजे बघा, मला लय काळजी वाटत.
मग खरंच पोरगी आजार आहे.
तुला नाही सांगितलं ना?
तू त्या साल आणि काम करतो तुझ्या मालकाकडं, मग ते मागे पैसे.
गेलो तो मालकाकडे, टन टन नाही म्हणाला. पाया पडतो तुझ्या. ऐका ना, माझी तायडी आजारी आहे.
बाबा, गरिबी म्हणजे काय र?
पण आता आपल्या हातात काहीच नाहीये.
नशीब घेऊन जन्माला आलो, गरिबी भेटली मला. विचारतय लेकरू माझं, काय सांगू तिला. फाटक्या माझ्या संसाराचं चाळंमुळं केलं, तेच आता माझं रोजचं जगणं झालं. नाही सुटला धीर माझा जेव्हा लेकरू जन्माला आलं. जगण्याचा अर्थ मला ते सांगून गेलं, ते सांगून गेलं.